नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एम पी एस सीमध्ये इतिहास हा विषय कसा अभ्यासायचा, कोणते भाग महत्त्वाचे आहेत आणि लक्षात ठेवायला सोपे टिप्स काय आहेत ते पाहणार आहोत. आता आपण पाहणार आहोत इतिहासाचं महत्त्व. एम पी एस सीच्या जी एस पेपर वनमध्ये इतिहासाला खूप वेटेज असतं. प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक आणि महाराष्ट्राचा इतिहास या चार भागातून प्रश्न येतात. त्यामुळे हा विषय व्यवस्थित तयार केला तर आपले मार्क्स नक्कीच वाढतात. अभ्यासक्रमाची विभागणी: प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास आणि महाराष्ट्राचा इतिहास. प्राचीन इतिहासामध्ये सिंधू संस्कृती, वैदिक काळ, मौर्य, गुप्त, शुंग, सातवाहन इत्यादी. मध्ययुगीन इतिहासात दिल्ली सल्तनत, मुघल साम्राज्य, भक्ती सुफी चळवळ, मराठ्यांचा उदय. आधुनिक इतिहास: ईस्ट इंडिया कंपनी, अठराशे सत्तावन्नचे बंड, समाजसुधारक फुले, शाहू महाराज, डॉक्टर आंबेडकर, भारतीय स्वातंत्र्य लढा इत्यादी. महाराष्ट्राचा इतिहास: छत्रपती शिवाजी महाराज अष्ट आणि त्यांचे अष्टप्रधान मंडळ, पेशवा काळ, समाज समाजसुधारक, क्रांतिकारक तसेच हैदराबाद मुक्तीसंग्राम. अभ्यासाच्या काही tips: N C R T आणि स्टेट बोर्डची सहावी ते बारावी हिस्ट्री ही बेसिक पुस्तकं वाचा. मागील दहा वर्षाचे M P S C paper सोडवा. शॉर्ट नोट्स आणि टाईमलाईन तयार करा. व्यक्ती, घटना, संस्था यांचे चार्ट बनवा. रिव्हिजनसाठी एम सी क्यू आणि माइंड मॅप्स वापरा. तर मित्रांनो, इतिहास हा विषय थोडाफार थोडा मोठा असला तरी योग्य पद्धतीने अभ्यास केला तर तो स्कोरिंग ठरतो. पुढच्या व्हिडिओत आपण एम पी एस सीसाठी महत्त्वाचे इतिहासातील समाजसुधारक याबद्दल बघणार आहोत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.